नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना शेणखत पसरताना किंवा सेंद्रिय खत देताना खूप अडीअडचणी येत असतात आणि त्या विशेषतः फळबागामध्ये मजूरही उपलब्ध होत नाही, मजूर मिळाला तरी अधिकचे पैसे घेतो. तर या सगळ्यावर उपाय म्हणून तुम्हाला समोर दिसत असलेलं जे यंत्र आहे त्याचा वापर करायचा आहे. पण त्याचा वापर कसा करायचा या संबंधी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, हे जे यंत्र बनवण्यात आलेलं आहे तर हे संपूर्ण हायड्रोलिक तंत्रज्ञानावर बनवण्यात आलेलं आहे आणि हे यंत्र चालवण्यासाठी तुम्हाला 45 HP प्लसचा ट्रॅक्टर असणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जो ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे तो हे यंत्र एकटा ऑपरेट करू शकतो. तर ते कसं काम करतं ते एकदा मी तुम्हाला समजावतो. याचा जो टँक देण्यात आलेला आहे, येथे शेणखत आणि सेंद्रिय खत आपण साठवून आपल्या क्षेत्रावर घेऊन जाऊ शकतो आणि जेव्हा जेव्हा आपल्याला फळबागा असेल किंवा सपाट सरफेस असेल तेथे आपण शेणखत सेंद्रिय खत देण्याचं नियोजन करू शकतो. हे जे यंत्र आहे ते PTO शॉफ्टवर जे गती दिली जाते त्याच्यावर आधारित यंत्र आहे. त्याच्यामुळे हा कन्व्हेयर बेल्ट जो आहे याच्या मार्फत शेणखत या टँक मधून येथे येतं आणि आपले जर फळझाडं असेल तर प्रॉपर ठिकाणी आपल्याला 10, 20 ते 25 किलो पर्यंत प्रति झाडाला आपण शेणखत देऊ शकतो. हे यंत्र इन्व्हेशन झाल्यानंतर आपल्याला मजुरांची गरज कमी होणार आहे आणि प्रॉपर खत देखील आपल्याला आपल्या फळबागांना देता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच शेती अवजारासंबंधीच्या वेगवेगळ्या व्हिडिओसाठी मला me active farmer या माझ्या शेतीविषयक चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.